हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज परत एकदा पुन्हा मी नव्याने सुरुवात करते. तर आयुष्यामध्ये आपल्याला खूप काही अडचणीवर मात करावी लागते, कारण आयुष्यामध्ये खूप खूप संकट येत असतात. काहींची संकटं एवढी असतात की अक्षरशः त्यांना एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक एक संकटे येतच राहतात, तरी पण त्या संकटांचं समाधान होत नाही. अडचणी ही आपल्या आयुष्यात नसतात, तर आपल्या मनामध्ये रुतलेल्या असतात. का तर तो माणूस खूप खचलेला असतो आयुष्यामध्ये, त्याला मार्ग जे मिळत असतात ना ते खचलेल्या माणसाला त्यावेळेस खूप निगेटिव्ह सांगणारी लोकं पण खूप असतात. बाबा तुझं असं झालं आहे, तू असं कर. क्वचितच एखादा माणूस खरंच खूप चांगला असतो की त्याला पॉझिटिव्ह काहीतरी सांगत असतो आयुष्यामध्ये, त्याला काहीतरी पॉझिटिव्ह चांगलं, तुझ्या आयुष्यामध्ये प्रगती होईल, तू कर, असं आश्वासन सांगणारी आजच्या जगामध्ये खूप कमी लोकं आहेत. नाहीतर आजच्या जगामध्ये चांगलं सांगण्याऐवजी वाईट सांगणारे आणि त्याच्या पुढं आपल्याला कसं जायचं आहे, त्याला मागं कसं खेचलं पाहिजे, त्याला मागं कसं ढकललं पाहिजे, अशी बघणारी लोकं खूप आहेत. त्याच्यामुळे आपण आपल्याकडे जे चांगलं आहे ना ते लोकांना देण्याचा प्रयत्न करा. त्याचं कारण असं की आपली कर्म, आपले कर्म जर वाईट असतील ना तर तुम्ही आयुष्यामध्ये दुसऱ्याला वाईट चितत असाल, दुसऱ्याला वाईट बोलत असाल, तुम्ही दुसऱ्याला वाईट वाईट गोष्टीने, नजरेने, विचाराने तुम्ही तोलत असाल, बोलत असाल, यामुळे त्याचं काही वाईट होणार नाही, पण आपले कर्म खराब होतात, हे नक्की खरं आहे. कारण तो तर ऑलरेडी टेन्शनमध्ये, अडचणीत आहे, त्याला आपण चांगलं सांगून आपण आपले कर्म चांगले करतो, पण आपण या उलट जा आपण त्याला वेडं वाकडं काहीतरी सांगत असतो किंवा तो अजून खचून गेला पाहिजे किंवा तो बरबाद झाला पाहिजे, अशा गोष्टी आपण करण्यापेक्षा आपण चांगलं करावं, आपण त्याला चांगलं आश्वासन द्यावं, बाबा तुझं चांगलं होईल, तू हे कर, तू ते कर. तू स्वामींच्या नामस्मरणाची जी चावी आहे, जी एक कुलूप आहे, ते बंद पडलेलं कुलूप ते स्वामी नामस्मरणाने, स्वामी नामस्मरण म्हणजे एक चावी आहे आणि त्याच्याने ते खोल, तुझी बंद पडलेली कामंसुद्धा मार्गी लागतील, ते कुलूप तोडशील तू. आयुष्यात चांगलं सांगा रे लोकांना सांगताना.
बाकी काहीच नाही. आपले कर्म आहेत ना ते चांगले ठेवा. आयुष्यामध्ये अडचणी खूप येत राहणार आहेत, खूप खूप अडचणी आयुष्यात नव्हे तर आपल्या मनात असतात, मनात, पण आपल्याला ते समजत नसतं. ज्या दिवशी आपण आपल्या मनावर विजय विजय मिळवू ना, ज्या दिवशी त्या दिवशी आपोआप सगळे मार्ग निघतील, सर्व मार्ग निघतील. काय माझं देव जाणो, काय मला माहीत नाही आहे नक्की काय आहे काय नाही माझ्या नशिबामध्ये काय वगैरे, अशा गोष्टी सोडून द्या. जे आहे जे करायचे ते आत्ताच करायचे, हाच तो टायमिंग आहे, एवढंच पकडून पुढे चाला. स्वामींचं नामस्मरण करा, स्वामींना खडीसाखर आणि उदबत्ती नसेल मनामध्ये फक्त स्वामींचा चेहरा आणा, नामस्मरण करा, स्वामींना नमन करा, पाया पडा, आयुष्यामध्ये सर्व काही तुमचं नीट होईल. सर्व सर्व कितीही कितीही मोठे प्रसंग येऊ द्या, वाईट प्रसंग येऊ द्या, काहीही वाईट घडू द्या, तुमचे कर्म चांगले असतील ना, तुमचे विचार करण्याची प्रवृत्ती चांगली असेल ना, तर तुम्हाला स्वामी मार्ग देणारच. तुम्ही दर्शन घ्या, स्वामींचं नामस्मरण स्मरण करा, सकाळ सकाळ उठा, पूजा करा, तुम्ही तुमच्या कामाला लागा, मार्ग मोकळे होतील तुमचे. आयुष्यामध्ये ना खूप लोकांना ना आपलं ध्येयच माहीत नसतं की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. आणि मला हे करायचं आहे, मला ते येतं, मला हे येतं, मला हे करायचं आहे, नुसते असे पोपट पंची करणारे लोक मागेच राहत असतात. पण जे गप्प बसून जो एकटा राहतो ना तोच अख्ख्या आयुष्यामध्ये खूप काही करून दाखवतो. मित्र सवंगडी असावेत, पण ते चांगले व्यवस्थित असावेत, आयुष्यामध्ये खूप प्रगती करणारे असावेत, त्यांचं काहीतरी ध्येय असेल ना, अशा मित्रांना तुम्ही सोबत घ्या. आयुष्यामध्ये तुम्हाला काहीच स्वामी कमी पडून देणार नाहीत. तुमचं ध्येय ठेवा, तुम्हाला हे करायचंच आहे, तुमची जिद्द ठेवा, तुम्हाला हे करायचंच आहे, होणार होणार. स्वामी मार्ग दाखवतात. खूप खूप वाईट संकटातून सुद्धा स्वामी मार्ग दाखवतात. यावेळी दिवाळीच्या टायमिंगला लक्ष्मीपूजनला एक नवीन गोष्ट घडली माझ्याच घरामध्ये. लक्ष्मीपूजनच्या दिवशीच घरामध्ये नारळाला कोंब आला.
एक पॉझिटिव्ह आपल्या आयुष्यामध्ये खूप काही चांगलं होणार आहे, आपली उन्नती होणार आहे. स्वामी असे वेगवेगळे संकेत देत असतात तुम्हाला. खूप छान होणार आहे तुमचं तुमच्या आयुष्यामध्ये. घरात आपल्या श्रीफळाला जे आपण कुलदेवतेचा आपण मंगल कलश त्याची स्थापना करत असतो घरामध्ये, त्या नारळाला कोंब येणं म्हणजे आयुष्यामध्ये खूप काही पॉझिटिव्ह, खूप काही चांगला घडणार आहे. हा स्वामींचा, हा महाराजांचा संकेत आहे माझ्यासाठी खूप मोठा. खूप चांगलं वाटलं. मी जसं माझ्या घरामध्ये माझ्या मनामध्ये मी स्वामींना जसं स्थान दिलं, माझ्या घरामध्ये माझ्या मनामध्ये जसं मी स्वामींना स्थान दिले ना, त्या दिवसापासूनच, त्या क्षणापासूनच माझी स्वतःची, माझ्या नवऱ्याची, माझी घरची उन्नती व्हायला सुरुवात झाली. स्वामींना काही नको आहे, फक्त विश्वास. आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल खूप विश्वास, आतुरता, प्रेम एवढंच. बाकी काही स्वामी मागत नाहीत तुम्हाला. असेल तर प्रसाद ठेवा तुम्ही तुमच्या, जशी तुमची ऐपत असेल त्या पद्धतीने तुम्ही स्वामींना नैवेद्य ठेवा. नसेल फक्त साखर ठेवा, काही बिघडत नाही. आयुष्यात काही कमी पडणार नाही तुम्हाला, कारण स्वामी आहेत, खूप काही देत राहणार आहेत. आपल्याला फक्त नामस्मरण करायचं आहे, आपल्याला फक्त पूजा करायची आहे, आपल्याला फक्त त्यांना पुकारायचं आहे, त्यांना बोलवायचं आहे. त्यांना तुमच्या हृदयामध्ये स्थान द्या. स्वामी तुम्हाला कुठेच काहीच कमी पडून देणार नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.